भेटले का तुम्हाला बाळा तिथे पिल्ल?
नाही
नाही ना, नाही भेटली.
अजून असणार आहे.
ते दिसलं कस काय तुम्हाला त्या गवतात एवढ्या ह्याच्यात?
म्हणजे पाच होता अधिक.
आणि तुमच्या हातात आलं होय ते लगेच.
हा तुमच्या हाताला आलं एवढंच छोटस पिल्लू, येत नाही ते हाताला लवकर.
मारलं वगैरे नाही ना याला? दगड बिगड नाही ना मारला?
हो हे हे जसं छोट आहेत, तुम्ही जसे छोटे आहेत ना, हे पण तुमच्यासारखं छोट आहे. यांना यांच्या आईपासून आपल्याला दूर नाही करायचं. हा, तुम्ही जिथून आणलं ना तिथं आपण परत सोडूया त्याला. चला.
कुठून आणलंस? इथंच आहे ना? थांब मी उचल. तर मित्रांनो, ह्या मुलांच्या हातात मी हे बेबी पाहिलं. आम्ही चाललो होतो रोडने, बघू शकता. तर बाकीची माहिती देते बाहेर तुम्हाला या आधी. नाव काय तुझं? हा, रोहित. रोहित. आणि तुझं राजा? रामू. अरे वा, नाव छान आहे. तर हे पिल्लू हे हातात घेऊन चालले ते मित्रांनो. ते आमचं आम्हाला दिसलं की हे हे पिल्लू जे आहे ना, ते सांगतात की आम्ही पाळायला चालवलंय. पण शेवटी तुम्हाला माहिती आहे, पक्षी पिल्लू आहे आणि किती जरी यांनी पाळायचा प्रयत्न केला तरी शेवटी त्याच्या आईपासून दूर करणं हे एकदम चुकीचं आहे. आता हे ग्रामीण भागातील मुले, आपण फक्त एक वाचवण्याचा प्रयत्न करतो. आता ते बाळ आहेत, त्यांना काही लहान मुलांना एवढं कोण सांगत नाही आणि दिवसभर भटकत असतात. आम्ही पण लहानपणी काय केलं. हो. कुठं होतं? इथं बसलेलं.
इथं पडलं.
अच्छा, इथं बसलेलं होतं का हे? आणि तुम्ही पेरू काढत होते काय?
हा, ते काय होता दिसला माती.
मोकळ्यातच होतं मित्रांनो, पण मी सोडताना त्याला सावलीमध्ये सोडते. ते त्याचा आईचा आवाज ऐकलं ना की ते येणार. हे टिटवीचं पिल्लू आहे. आईचा आवाज ऐकलं की ते येईल आणि त्याला इथे लपायलाही जागा आहे. हे जा राजा, जावा. अरे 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 जावा. अरे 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 अरे, जाऊ द्या आता. आता घेऊ नका बरं का राजा.
हा,
हा का आम्ही गेल्यावर पुन्हा घेणार. हा, तुला त्या बदल्यात मी खाऊ देणार. हा, तू नाही त्याला पकडायचा आता पुन्हा. आणि ह्यालाच नाही, कोणत्याच पक्षाला नाही पकडायचं. काय बाळा, ते आवाजाने येतात बाहेर.
पळत येतो, पळतच येतो.
हा, पळत येतात. असे शांत बसतात ते. कोणाला दिसलं ना, कोणी पाहिलं ना त्यांना, ते असे खाली लपतात. त्यांना करमणुकीच येत नाही ना.
त्याला जशामध्ये दिसतो.
हा, त्याच्या आईने आवाज दिला ना की ते जाईल.
माती.
हळू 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 हळू.
ती खाली माती होती ना, म्हणून याच्यामध्ये बांधते.
हा हो, चोरी फळांची करायची, <laughs> पक्ष्यांची नाही करायची रे. <laughs> हा तुला दोन. आता अजून द्यायचं?
भास्कर अजून देऊ, भास का अजून देऊ?
अजून पाहिजे केळी? ठीक आहे, ठीक का? आता पकडायचं नाही काय पक्ष्यांना? हम्म, पक्ष्यांना नाही ना पकडणार?
नाही.
खरं? आई शपथ, आई शपथ का?
शाळेत जाता का नाही?
खरी खरी का? शाळेत जातो का?
जातो.
हा
कितवीला आहे?
हा,
ह्यो पाचवीला आणि तू चौथीला. अरे हा तर छोटा दिसतोय की तुझ्यापेक्षा.
दादा केस काय नाही का आपले? कधी?
हा ते केस किती वाढलेत?
बुधवारी.
शाळेत चालतं काय केस?
हा
आंघोळ केली की नाही तू?
बुध आज आता आज
हा <laughs> आता करणार आहे?
हा, नदीला जाऊ.
नदीला जाऊन करणार काय?
हा
बरे बरे, पकडू नका बरं बाळांना.
हा.
हा, पक्ष्यांना वगैरे पिल्लांना नाही पकडायचं, पक्ष्यांना मारायचं नाही. हम्म, आपल्याला खायला आहे की पेरू फळं किती आहेत, किती खायला इकडं ओढ्याला. सीताफळाचे झाड आहे किती, सीताफळ आहे ते खायचं. पक्ष्यांची शिकार नाही करायची, पक्ष्यांच्या पिल्लाला आईपासून लांब नाही करायचं. हम्म, का?
चला.